नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये एकदम झटपट बनणारी टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी. तर तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशी गाजराची दाटसर खीर. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तूप घालून घेत आहे. तूप गरम झाल्यानंतर इथं मी पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत. हे बारीक कट करून घेतलेले आहे, ते तुपामध्ये फ्राय करून घेत आहे. हे बघा, इथं मी एक वाटी गाजराचा खीस घेतलेला आहे. हे तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हा गाजराचा खीस तुपामध्ये तीन ते चार मिनिट परतून घ्यायचा आहे. इथं गाजराचा खीस छान असा तुपामध्ये परतून झालेला आहे. आता इथं मी दोन चमचे तांदूळ पंधरा मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते घालून घेत आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी मोठ्या वाटीनं एक वाटी दूध घालून घेत आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. दूध व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊया. दोन शिट्ट्यामध्ये तांदूळ आणि गाजर व्यवस्थित शिजतं. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरचं झाकण काढून घेऊया. बघा किती छान असं शिजलेलं आहे तांदूळ आणि गाजर. मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान असे तांदूळ पण मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आणखीन एक वाटी दूध घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दूध घालू शकता, कमी जास्त. हे मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ते टाकून घेत आहे. हे पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साखर छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये तुपामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही खीर मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मी तीन ते चार मिनिट खीर शिजवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा किती छान अशी खीर झालेली आहे. तर ही खीर खायला खूप टेस्टी लागते आणि हेल्दी पण आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.